नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे साठ रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे नव्वद रुपये. पुढील पीक आहे मका. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार रुपये. तर पुढील पीक आहे राजमा. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार पाचशे रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार चारशे अठ्ठावन्न रुपये. पुढील पीक आहे काबोली हरभरा. कमीत कमी दर आहेत आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत आठ हजार रुपये. तर पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत चार हजार नऊशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे नव्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार पाचशे अठ्ठेचाळीस रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.